स्वामी विवेकानंद पोलिसांना मोठे यश. लातूरच्या गुमास्ता कॉलनीतून पळवलेल्या बालकाला चंद्रभागा तीरावरून आरोपीसह घेतले ताब्यात. लातूर दिनांक सहा जून. लातूरच्या गुमास्ता कॉलनी येथून दिनांक सव्वीस मे रोजी हरवलेल्या बालकाला स्वामी विवेकानंद पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न करून आज दिनांक सहा जूनच्या पहाटे पंढरपूर येथील चंद्रभागेच्या तीरावरील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे चौकातून ताब्यात घेतले असून तब्बल बारा दिवसानंतर या बालकाच्या आईच्या चेहऱ्यावर हसू फुलले आहे. या बालकाचे नाव स्वरूप भीमाशंकर स्वामी, वय साडेतीन वर्ष असून या बालकास आरोपीने गुमास्ता कॉलनी येथील हनुमान मंदिराजवळून दिनांक सव्वीस मे रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास उचलून पळवून नेले होते. या घटनेनुसार पोलीस स्टेशन विवेकानंद चौक लातूर येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे सेहेचाळीस दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे, विभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली करीत असताना स्वामी विवेकानंद पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक संतोष पाटील, पोलीस उपनिरीक्षक सचिन रेडेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष आंधळे व अनिल कांबळे यांच्यासह गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख कुरम काझी, रवी गोंदकर, संजय वेर्डीकर, यशपाल कांबळे, सारंग लाहुरे, आनंद हल्लाळे, गणेश यादव, गणेश रणवीर देशमुख यांनी पंढरपूर येथे बालकाला व आरोपीला ताब्यात घेतले आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय सायबर सेलचे पोलीस निरीक्षक बबिता वाकडकर व संतोष देवडे, शैलेश सुडे यांनी विशेष कामगिरी केली आहे. या तपासाबद्दल स्वामी विवेकानंद पोलिसांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. बारा दिवसानंतर मुलाला भेटलेल्या आईच्या चेहऱ्यावर फुलले आनंदाश्रू. तब्बल बारा दिवस आपल्या मुलाला हरवल्याचे दुःख स्वरूपच्या आईला झाले होते. भान हरवून राहत होती. तर आज दिनांक सहा जून रोजी सकाळी बालकाला ताब्यात घेतल्याची घटना समजल्यावर तिच्या चेहऱ्यावर हसू फुलले आहे. तर स्वरूपच्या नातेवाईकांनी पोलीस निरीक्षक संतोष पाटील व तपास पथकातील पोलीस पोलिसांचा सत्कार करून ऋण व्यक्त केले आहे. शहरातील गुमास्ता कॉलनी येथून बालकाला उचलून पळवून नेलेला आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून त्याचा कसून तपास केला जात आहे.
दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुमास्ता कॉलनी येथून एक साडेतीन वर्षीय बालकाचं अपहरण झाल्याबाबतची तक्रार प्राप्त होती. त्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे सदतीस दोन बी एन एसप्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान काल रात्रीच्या दरम्यान तो लहान बालक तसेच आरोपी पंढरपूर येथून ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुमस्ता कॉलनी कव्हा येथून बेपत्ता झालेला मुलगा स्वरूप गंगाधर स्वामी, भीमाशंकर स्वामी सॉरी, आज हा बालक विवेकानंद पोलीस स्टेशन यांच्या अथक प्रयत्नातून आणि पाटील साहेबाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सर्व टीमच्या अतोनात प्रयत्नातून आज मुलगा हा आमच्या गाव या या ठिकाणी सकाळी पोच केला. त्यांच्या आईच्या चेहऱ्यावर जे आज समाधान आहे ते आज खरं तर आज पोलीस स्टेशनचं नाही तर आमच्या सर्व गावकऱ्यांचं सुद्धा आज मन समाधान झालं आहे. गेले पंधरा दिवस झालं एकच सगळ्या कव्या गावाला आणि लातूर नगरीला एक प्रश्न पडला होता की हे प्रकरण झालं काय, परंतु पोलीस स्टेशनच्या अतोनात प्रयत्नातून आज मुलगा आज त्यांच्या आईला मिळून मिळाला आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.